बाईक पाहिजे अरे मुंडे घालून बदनाम करणार करायचं काय मुंडे घालून बदनाम करणार करायचं काय मुंडे घालून बदनाम करणार करायचं काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज आयराबाई होत फुले यांचा मायत्रीबाई फुले यांचा भारत शिव छत्रपती शिवाजी महाराज महाराज जय भेण जय भेण तरंग त कराए वी तरंग त कराए मनोज दरांगे पाटील यांना अख्ख्या महाराष्ट्रात जो बोलत चाललेला आहे बेतालपणे याच्या कुठंतरी मुसक्या आवळा प्रशासनानं कि प्रशासनाला विनंती करतो यापुढे त्याने जातीवादात जर जा शब्द वापरले कुठं आणि वैयक्तिक वंजारी समाजाच्या जातीवर जर जा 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 बोलत असेल तर वंजारी समाजानं काही बांगड्या भरलेल्या नाहीत आम्ही देखील जशाला उत्तर द्यायला तयार आहेत कोणाच्या घरात कोण घुसतंय बघू येऊन दाखव परळीमध्ये बघूत काय होतंय ते मग परभणी आणि धाराशिवजीला काय करू शकतो बीड जिल्हा दाखवून देईल तुम्हाला त्यामुळे इथून पुढं प्रशासनाला विनंती करतो की ह्याचं बोलणं जरा आवरा चार तारखेला परभणीमध्ये जो मोर्चा काढण्यात आला आणि मोर्चा झाल्याच्या नंतर जी सभा झाली त्या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील या व्यक्तीने वैयक्तिक वंजारी समाजावर जाऊन खालच्या जे वक्तव्य केले सभेमध्ये आणि आमचे नेते ओबीसीचे असतील धनंजयजी मुंडे साहेबाला धान्या मुंडे या भाषेमध्ये बोलून घरात घुसून मारू इकडं परभणी जिल्हा आहे आणि पलीकडल्या साईडला दहाराशिव आहे आणि त्यांच्या घरामध्ये घुसून परत घुसून मारू ह्या शब्दामध्ये जे बोलले त्याचा पहिल्यांदा आम्ही निषेध करतो आणि ह्या वक्तव्यामुळं वंजारी समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्मित निर्माण करण्याचं काम मनोज दरंगे पाटील करीत आहेत त्यामुळे जातीवाचक बोलल्यामुळं आणि एक ओबीसी समाजाच्या विरोधात बोलल्यामुळं आम्ही त्यांच्यावर गुन्हा त् दाखल करण्यासाठी इथं पोलिस आलो होतो दोन तीनशे सर्व ओबीसी बांधव हजर होते डी पी साहेबांनी स्वतः आम्हाला शब्द दिला निवेदन घेतले आणि तो परभणीला नवा पोलीस स्टेशनला वर्ग करण्याचा त्यांनी शब्द दिला